कलर्स मराठी वाहिनीवरील पिंगा गं पोरी पिंगा या मालिकेच्या 1 डिसेंबरच्या भागात वल्लरीचे सर इंग्रजीमध्ये शिकवत असल्यामुळे तिला शिकवलेलं काहीही समजत नाही. त्यावर ती सरांना मराठीमध्ये शिकवण्यासाठी सांगते. मात्र तिचं काहीही न ऐकता मूर्ख विद्यार्थ्यांना शिकवण्यापेक्षा मी वर्गातील भिंतींना शिकवणं पसंत करणार असं म्हणत ते वल्लरीला वर्गाबाहेर काढतात. सरांनी वर्गाबाहेर काढल्यामुळे वल्लरीचा कॉन्फिडन्स आणखीनच लो होतो आणि आपलं वकील होण्याचं स्वप्न पूर्ण होणार की नाही अशी साशंकता तिच्या मनात येऊ लागते. मग लेक्चर संपल्यानंतर सर वर्गाबाहेर येतात आणि पाहतात तर काय, वल्लरी तिथेच रडत उभी असते. मग सर तिला म्हणतात, रडून झालं असेल तर घरी जा. त्यावर वल्लरी वकिलाचा काळा कोट घातल्याशिवाय मी घरी जाणार नाही असं बोलते. वल्लरीची जिद्द पाहून सर तिला चॅलेंज देतात. ते तिला म्हणतात, 3 दिवसांनी आपल्या कॉलेजमध्ये वक्तृत्व स्पर्धा आहे आणि तेही इंग्लिशमध्ये. सरांचं चॅलेंज वल्लरी ॲक्सेप्ट करते आणि तयारीला लागते. तर तेजा तिला ChatGPTवरून कॉपी पेस्ट करण्याचा सल्ला देते. मात्र अशी फसवणूक मला करायची नसल्याचं वल्लरी बोलते. मग रात्री वल्लरी स्पर्धेचा अभ्यास करत असते तर तेवढ्यात मिथिला आता झोपायची वेळ झाली आहे असं बोलत लाईट्स ऑफ करते. आता अशा वातावरणात स्पर्धेसाठी वल्लरी कशी तयारी करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. पाहायला विसरू नका पिंगा गं पोरी पिंगा आपल्या कलर्स मराठीवर. आणि मालिकांच्या अशाच अपडेट्ससाठी spotlight मराठीला नक्की सबस्क्राईब करा.